I P L दोन हजार पंचवीसचे सामने सतरा मे पासून पुन्हा खेळवले जाणार आहेत. अशात पहिलाच सामना बँगलोर विरुद्ध कोलकाता असा होणार आहे. या सामन्यात एक खास गोष्ट पाहायला मिळू शकते. विराट कोहलीनं नुकतीच टेस्ट मॅचमधनं निवृत्ती जाहीर केली आहे. मात्र विराटच्या करिअरला साजेसा निरोप दिला नाही असं आरसीबीच्या फॅन्सचं म्हणणं आहे. त्यामुळेच या सामन्यात सर्वांनी पांढऱ्या रंगाच्या ज जर्सीमध्ये उपस्थित राहावं अशी विनंती करण्यात आली. रोहित शर्मानं सुद्धा टेस्टमधनं निवृत्ती घेतली आहे, त्यामुळे त्यालाही मुंबईचे फॅन्स तसाच निरोप देणार का हाही प्रश्न आहे. मात्र यंदाचा I P L आता प्ले ऑफच्या उंबरठ्यावरती येऊन पोहोचलाय. सर्वच संघांचे जेमतेम तीन सामने शिल्लक आहेत. अशात प्ले ऑफमध्ये कोण प्रवेश करणार हा प्रश्न आता विचारला जाऊ लागलाय. तर्कवितर्कांना उधाण आलंय. अशात कोणते संघ आहेत जे प्ले ऑफमध्ये प्रवेश करू शकतात आणि कुणाला नारळ मिळू शकतो हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. त्यापूर्वी कृपया Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. यंदाची I P L अनेक अर्थाने खास आहे. रोहित शर्मा आणि विराट कोहलीच्या टेस्ट निवृत्तीची झालर आलाय. माही म्हणजे थालाच्या करिअरची ही शेवटची I P L असू शकते. नव्या दमाच्या आयुष म्हात्रे आणि वैभव सूर्यवंशी यांनी यंदाचा सीझन गाजवला आहे, तर नव्या दमाचं नेतृत्व पुढे आलेलं पाहायला मिळालं ते shubhman gill, ऋषभ पंत आणि shreyash iyyer यांच्या रूपात. रोहित रिटायर झाल्यानंतर भावी कर्णधार म्हणून सुद्धा गिलकडे पाहिलं जात आहे. आता येऊया I P एलच्या पॉईंट्स टेबलवरती. आधी पॉईंट्स टेबल पाहूया आणि मग प्ले ऑफ कोणत्या चार टीम्स गाठणार हे सांगूया. पहा, गुजरात अकरा सामने, आठ विजय, तीन पराजय, सोळा पॉईंट्स आणि त्यांचे अजून तीन सामने खेळायचे बाकी आहेत. बँगलोरचीही तीच स्थिती आहे. अकरा सामने खेळलेत, आठ विजय, तीन पराभव, सोळा पॉईंट्स आणि तीन मॅच त्यांच्या खेळायच्या बाकी आहेत. पंजाब अकरा मॅच, सात पॉईंट सात विजय, तीन पराभव, एक नो रिझल्ट मॅच होती, म्हणजे त्यावेळेला पाऊस पडला होता. त्यांचे पंधरा पॉईंट्स आहेत आणि त्यांचे तीन सामने बाकी आहेत. मुंबई बारा मॅचेस झालेल्या आहेत, त्यापैकी सात मॅचेसमध्ये मुंबई जिंकलेली आहे, पाचमध्ये त्यांना पराभव पत्करायला लागलेला आहे. त्यांचे चौदा पॉईंट्स आहेत आणि त्यांचे अजून दोन मॅचेस बाकी आहेत. नंतर येते दिल्ली. दिल्ली अकरा मॅचेस खेळली आहे, सहामध्ये विजयी, चारमध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला आहे, एक सामना अनिर्णित राहिलेला आहे, तेरा पॉईंट्स त्यांचे आहेत आणि त्यांचे हे ते अजून तीन मॅचेस बाकी आहेत. कोलकाता बारा मॅचेस, पाच विजय, सहा पराभव, एक अनिर्णित म्हणजे जी मॅच झाली नाही पावसामुळे वॉशआउट झाली ती, अकरा पॉईंट्स त्यांच्याकडे आहेत आणि त्यांचे अजून दोन मॅचेस बाकी आहेत. लखनौ अकरा मॅचेस, पाच विजय, सहा पराभव, दहा पॉईंट्स, तीन मॅच बाकी. हैदराबाद अकरा मॅचेस, तीन विजय, सात पराभव, एक नो रिझल्ट, सात पॉईंट्स त्यांचे आहेत आणि त्यांचे अजून तीन मॅचेस बाकी आहेत. राजस्थान बारा, तीन विजयी, नऊ पराभव, सहा पॉईंट्स, दोन मॅच बाकी. आणि सगळ्यात खाली तळाला चेन्नई बारा सामने, तीन मॅचेसमध्ये विजय, नऊमध्ये पराभव, सहा पॉईंट्स आणि अजून त्यांचे दोन सामने जे आहेत ते बाकी आहेत. आता ही झाली सगळ्या टीम्सची परिस्थिती. आता या चेन्नई, राजस्थान, हैदराबाद, लखनौ आणि कोलकाता बाहेर गेलेत हे वेगाने सांगायला नको. असं कदाचित होऊ शकतं की हैदराबाद तीनच्या तीन सामने जिंकून आपलं आव्हान उभं करू शकतं, मात्र त्याची शक्यता कमी वाटते. उरल्या पाच टीम्स गुजरात, बँगलोर, मुंबई, पंजाब आणि दिल्ली.
आता या पाच टीम्समधून पहिल्या दोन टीम्स प्ले ऑफमध्ये जाणार हे नक्की आहे. म्हणजे गुजरात आणि बँगलोर हे दोन संघ प्ले ऑफमध्ये प्रवेश करणार, कारण तीनपैकी एक मॅच जरी यांनी जिंकली तरी यांचा प्ले ऑफचा प्रवेश नक्की आहे. मग राहिल्या तीन टीम्स, पंजाब, मुंबई आणि दिल्ली. पंजाबनं shreyash iyyer याच्या कॅप्टन्सीमध्ये दमदार कामगिरी केली आहे आणि त्यांचे पंधरा पॉईंट्स आहेत. त्यांच्या दिल्ली, मुंबई आणि राजस्थानसोबत मॅचेस बाकी आहेत. यातली एक मॅच ते सहज जिंकू शकतात आणि प्ले ऑफमध्ये प्रवेश करू शकतात, कारण त्यांच्या टीमचा सध्याचा फॉर्म. दिल्लीसोबतची त्यांची ती रद्द झालेली मॅच आठवा, दहा ओव्हर एकशे बावीसला एक विकेट. shreyash iyyer बॅटिंगला आला आणि तो सामना रद्द झाल्याची घोषणा करण्यात आली. त्याआधी पंजाबनं आपण तुफान फॉर्ममध्ये आहोत हे दाखवून दिलंय, त्यामुळे तीन मॅचेसमध्ये दोन तरी ते सहज जिंकतील असा अंदाज आहे. आता राहिल्या दोन टीम्स, मुंबई आणि दिल्ली. यात दिल्लीला एक अप्पर हँड असा आहे की त्यांचे तीन सामने बाकी आहेत आणि त्यांचे तेरा गुण आहेत, म्हणजेच मुंबईपेक्षा फक्त एका गुणाने ते मागे आहेत. समजा दिल्ली तीनपैकी दोन मॅच जिंकली तरी ते मुंबईला अपसेट करू शकतात. असं असलं तरीही मुंबई मुंबई आहे. पाचपैकी चार मॅच हरल्यानंतर ज्याप्रमाणे सलग सहा मॅच मुंबईनं जिंकल्या आणि गुजरात विरुद्ध कमी टार्गेट असूनही त्यांना शेवटच्या बॉलपर्यंत मुंबईनं रडवलं, ते पाहता मुंबईचा संघसुद्धा बाह्य सरसावून तयार आहे. मात्र त्यांचे बारा सामने झालेत आणि उरलेल्या दोन्ही सामन्यात त्यांना जिंकावं लागणार आहे. मुंबईला श्रेयसच्या पंजाबशी आणि अक्षरच्या दिल्लीशी दोन हात करायचे. हे दोनही सामने मुंबई जिंकली तर आणि तरच ते प्लेऑफमध्ये प्रवेश करू शकतात. मात्र इथे एका गोष्टीला सुद्धा वाव आहे, तो म्हणजे दिल्ली समजा तीनपैकी तीन मॅच जिंकली तर मग दोन मॅच जिंकून सुद्धा मुंबईला बाहेर बसावं लागू शकतं. पण मात्र माझ्या मते मुंबई प्लेऑफमध्ये प्रवेश करणारी चौथी टीम असू शकते. तुम्हाला प्लेऑफमध्ये कोणत्या चार टीम जाऊ शकतात असं वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कुठच्या टीमला सपोर्ट करता तेही कमेंट करून सांगा. पाहूया माझ्या चार टीम्स प्लेऑफमध्ये जातात की तुमच्या. कमेंट नक्की करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.